दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 20 August 2025 सायंकाळची स्थिती. भीमा खोरे घाटमाथा परिसरामध्ये होत असलेल्या मुसळधार पावसामुळे उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही कमालीची वाढत चालली आहे. त्यामुळं आज सायंकाळी 5:30 वाजल्यापासून म्हणजे 20 ऑगस्ट रोजी बुधवारी सायंकाळी 5:30 वाजल्यापासून धरणातून 1,10,000 क्युसेकनं पाणी हे भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडलं जाणार आहे. वीज निर्मितीसह हा विसर्ग जो असणार आहे तो 1,11,600 क्युसेक इतका असणार आहे. तर दुसरीकडे वीर धरणामधून अद्यापही 54,000 क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया ही सुरू आहे. कालपासून वीर आणि उजनी धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यामुळं सोलापूर जिल्ह्यात भीमा नदीची पाणी पातळी वाढली आहे. संगम येथे सायंकाळी भीमा नदी ही जवळपास 1,25,000 क्युसेकनं वाहत होती, तर पंढरपूरमध्ये विसर्ग 60,000 क्युसेकहून अधिक होता. यामुळं भीमा नदीकाठी सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पंढरपूरमध्ये नदीकाठावर असणाऱ्या लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येत आहे. सुमारे 1000 लोकांना राहण्याची व्यवस्था पंढरपूर नगर परिषदेच्या वतीनं करण्यात आलेली आहे. इथं प्रशासन सज्ज आहे. नदीकाठी सतत अनाऊन्समेंट केली जाते आहे की कोणीही नदीपात्रात जाण्याचा प्रयत्न करू नये. दरम्यान आजही भीमा खोरे आणि घाटमाथा परिसरामध्ये मुसळधार पाऊस होत आहे. यामुळं उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही वाढत आहे. याचबरोबर इंद्रायणी नदीमधून सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी उजनीमध्ये येत आहे. घाटमाथा परिसरामध्ये जो पाऊस होतोय त्यामुळे हे पाणी उजनीकडे येत आहे. खडकवासला, पवना, चासकमान, घोड, मुळशी यासह अन्य धरणांमधनं जे पाणी सोडण्यात येत आहे त्यामुळं उजनीत येणारी पाण्याची आवक ही वाढत चाललेली आहे आणि यामुळे उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये विसर्ग हा वाढवला जातोय. तो सायंकाळी 5:30 वाजल्यापासून 1,10,000 क्युसेक इतका असणार आहे. म्हणजे उजनी आणि वीरमधून सुमारे 1,65,000 क्युसेक असा एकूण विसर्ग असणार आहे. त्यामुळं भीमा नदीकाठी पूर सदृश स्थिती ही सध्याच निर्माण झालेली आहे. यात आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे.